नमस्कार, welcome to Sugran Katta. Me chef Pooja bodke. Friends, आज मी तुम्हाला गव्हाच्या कुरडया पारंपरिक पद्धतीने कशा करतात ते दाखवणार आहे. ही एक वाळवणाची रेसिपी आहे. एकदाच तुम्ही करून ठेवलात तर वर्षभर, वर्ष काय 2 वर्षसुद्धा ह्या खूप चांगल्या राहतात आणि जवळपास साईजला तिप्पट फुलते ही, बघू शकता. अतिशय मस्त रेसिपी आहे, पारंपरिक आहे आणि त्याचसोबत थोडीशी लेंदी असते, पण ही वर्षभराची एकत्र वाळवणाची रेसिपी जेव्हा आपण करतो त्याला थोडीशी मेहनत तर जातेच. तर इथे मी गहू घेतलेले आहेत, साधारण हे 2.5 किलो घेतलेले आहेत आणि ह्याला व्यवस्थित स्वच्छ साफ करून त्यानंतर 2 ते 3 पाण्याने धुवून घेणार आहे. आता यात व्यवस्थित पाणी टाकून जवळपास दुपटीने पाणी टाका आणि ह्याला भिजवून ठेवणार आहे. आता हा सेकंड डेज आहे, दुसरा दिवस आहे. यातलं मी पाणी पूर्ण काढून पुन्हा एकदा पाणी टाकलेले आहे. बघू शकता गहू फुललेला आहे. आता हा तिसरा दिवस आहे. बघू शकता गहू छान फुलला आहे आणि ह्याला दाबल्यानंतर असा पांढरट असा चीक बाहेर येतोय. आता याला पुन्हा एकदा 2 पाण्याने मी स्वच्छ धुवून घेणार आहे, कारण याचा एक आंबूस वास असतो, तो वास गेला पाहिजे. तर 2 पाण्याने व्यवस्थित धुवून त्याला उपसून घेणार आहे. आता ह्याला व्यवस्थित चाळणीवर काढून घेतलेले आहे. आता ह्या गव्हाला मिक्सरच्या भांड्यामध्ये मी वाटून घेणार आहे. बऱ्याच ठिकाणी कुरडयांचे गहू गिरणीवर सुद्धा दळून देतात, पण आता इथे मी मिक्सरवर दाखवत आहे, कारण जर तुमच्याकडे तशा पद्धतीच्या गिरणी नसतील तर तुम्ही घरच्या घरी सुद्धा चीक काढू शकाल. आणि त्यात थोडं पाणी टाकून जरा वाटून घेणार आहे. बघू शकता ह्यात चोथाही दिसतोय आणि चीकही दिसतोय. खूप अति ब्लेंड नका करू, नाहीतर याची तांब बाहेर पडते, त्यामुळे कुरडया पांढऱ्या शुभ्र होणार नाहीत. मी ह्याच पद्धतीने सर्व गहू वाटून घेते. आता ह्या चिकामध्ये पाणी टाकून घ्यायचे आहे आणि व्यवस्थित जरा चोळून घ्यायचे आहे. गव्हाचे जे साल आहे त्यातून पूर्ण चीक बाहेर पडायला हवा. आणि हा चोथा माझी आजी काढत आहे.
बघू शकता फक्त चोथा बाहेर येतोय, चीक पूर्ण निघून येतोय. असे छान दाबून काढायचे आहेत. तर जवळजवळ पूर्ण चोथा बाहेर काढलेला आहे. तर हा जो चोथा काढत आहे यातही एकदा पाणी टाकून व्यवस्थित पूर्ण हे करणार आहोत, कारण त्यातही बऱ्यापैकी चीक आहे. बघू शकता जेव्हा पाणी टाकून छान मिक्स करून घेतोय, दोन्ही हाताने दाबून घ्या जेणेकरून त्याचा चीक व्यवस्थित बाहेर पडेल. बघू शकता पाणी पूर्ण व्यवस्थित पांढरट दिसतंय, कारण ह्यात थोडासा चीक असतोच. आता तोही सेम पद्धतीने चोथा दाबून चीक व्यवस्थित काढून घ्यायचा आहे आणि हे चोथ्याचे तुकडे बाहेर काढलेले आहे. पण हा जो चोथा आहे हा सुद्धा खूप पौष्टिक असतो आणि ह्याची सुद्धा भाजी करतात, सांडगे करतात, बऱ्याच प्रकार करतात ह्यापासून सुद्धा, काहीही वाया जात नाही. हा जो चीक रेडी झालेला आहे याला छान गाळणीने गाळून घेत आहे. तुमच्याकडे जर अशा पद्धतीची गाळणी नसेल, कारण ही अगदी बारीक आहे, दूध गाळायची जी असते ती गाळणी आहे, तसं नसेल तर तुम्ही वस्त्रगाळसुद्धा करू शकता, म्हणजे अगदी स्मूथ असा चीक मिळेल. कारण थोडाफार जरी चोथा राहिला तर तो चिकामध्ये येऊ शकतो आणि कुरडया करताना तुम्हाला त्रास होऊ शकतो, त्यामुळे वस्त्रगाळ किंवा अगदी बारीक चाळणीने गाळून घ्या. आता ह्यात थोडेसे एक्स्ट्रा पाणी टाकून साधारण एक 4 ते 5 तासासाठी ठेवून देत आहे. बघू शकता अगदी लालसर असं पाणी आलेलं आहे. तर हे पूर्ण पाणी काढून घेत आहे. हे जे गव्हाची ताम असते ती निघालेली. आता यात अगदी कमी पाणी टाकत आहे, म्हणजे अंदाजे 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकून घेत आहे आणि पुन्हा याला झाकून ठेवून चौथ्या दिवशी याचे पाणी काढून घ्यायचे. आता चौथ्या दिवशीचा हे चीक आहे. एक्स्ट्राचे पाणी पूर्ण काढून घेतलेले आहे, ते वरती वरती राहतं आणि खाली बघू शकता अगदी तळाला चीक छान बसलेला होता. तो हाताने मोडून पुन्हा एकदा चाळणीने गाळून घेतोय, जेणेकरून चिकाचे खडे राहायला नको. आता इथे जेवढा चीक आहे तितकंच पाणी घेतलेलं आहे. पाण्याला एकदा उकळी आल्यानंतर त्यात चवीनुसार मीठ टाकत आहे. चीक टाकता टाकता लाटण्याने घोटून घेत आहे. चमचा न घेता लाटण्यानेच ह्याला घोटून घ्या. बघू शकता हळूहळू मिश्रण घट्ट व्हायला लागले आणि गुठळ्या जरी दिसत असल्या तरी काही मिनिटांमध्येच त्या सर्व मोडल्या जातात. बघू शकता असा स्मूथ मस्त चीक झालेला आहे.
आणि ह्या मिश्रणावरती झाकण ठेवून साधारण 8 ते 10 मिनिट वाफ काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर कुरडया करायला घेऊया. चीक शिजल्यानंतर थोडासा ट्रान्सपरंट असा दिसतो. आता इथे मी शेवेचा जो साचा असतो त्यामध्ये कुरड्यांचा चीक भरून घेतलेला आहे आणि ह्या पद्धतीने गोल गोल करून जसे आपण शेव तेलात टाकतो त्याच पद्धतीने कुरडया करून घेत आहे. इथे मी कपड्यावरती प्लास्टिकचा कागद टाकलेला आहे आणि त्यावरती कुरडया करून घेत आहे. साईज तुम्हाला हवी तशी करू शकता. बघू शकता इथे पूर्ण वाळून रेडी झालेले आहेत कुरडया. वाळल्यानंतर ह्याचा आकार बघू शकता, थोड्याशा श्रिंक होतात ह्या. व्यवस्थित पूर्ण वाळवून घ्या. कधीही वाळवण्याचा पदार्थ फक्त हाताला वाळलेला आहे म्हणून भरून ठेवू नका, कारण जर तो थोडासा जरी ओलसर असेल तर तो बंद डब्यात ठेवल्यानंतर त्याला बुरशी येऊ शकते. त्यामुळे व्यवस्थित वाळवून घ्या. साधारण 2 ते 3 दिवसात व्यवस्थित वाळतात. आता मी तुम्हाला एक कुरडई तळून सुद्धा दाखवते. तेल व्यवस्थित तापल्यानंतरच कुरडई टाका. बघू शकता अगदी तिप्पट फुललेली आहे. या पद्धतीनेच मी तळून घेते सर्व कुरडया. फ्रेंड्स बघू शकता इथे मी तळलेली कुरडई आणि न तळलेली कुरडई ही दोन्ही दाखवत आहे. आकार तुम्ही बघू शकता, हिचा आकार आणि हिचा आकार जवळपास 3 पटीने पूर्ण फुललेले आहेत. अगदी पांढऱ्या शुभ्र दिसायला आहेत. मी दाखवते तुम्हाला कितपत क्रिस्पी झालेली आहे. बऱ्याचदा नैवेद्याच्या ताटात कुरडई ही ठेवतोच ठेवतो, तर ह्या उन्हाळ्यात ही वाळवणाची रेसिपी नक्की ट्राय करून बघा. जर माझ्या रेसिपीज आवडतात तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब शेजारी एक बेल आयकॉन असेल तोही प्रेस करा, म्हणजे माझ्या ऑल अपकमिंग व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. तर फ्रेंड्स भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. बाय.